कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याणपूर्व येथे दिनांक चौदा सात पंचवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इस्मानी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पडून गेला त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही कोळशावाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता तपास चालू असताना आम्ही एका इस्माला ताब्यात घेतलेल्या आहे त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे ह्या गुन्ह्याचा पुढील तपास चोरी करण्याचा नेमका त्याची चो चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं ती चोरी करून त्यांनी त्याचं बॅकग्राऊंड काय आरोपीचं आरोपीचं तसं बॅकग्राऊंड काही नाही आहे रेकॉर्ड आज अद्यापर्यंत काही प्राप्त झालेलं नाही आहे त्याबाबतही आमचा पुढील तपास चालू आहे घराचं भाडं भरण्यासाठी तो चोऱ्या करतो का त्या तपासात ते त्यांनी फक्त एवढंच सांगितलंय की मी ही घराचं भाडं भरायचं होतं मला म्हणून मी चोरी केली तो काय करतोय नोकरी काही धंदा किंवा काय आहे नाही बेकार आहे तो सध्या तरी कुटुंबात कोण काय असतं काय माहिती मिळाली नाही ती माहिती अजून घेतली